मधल्या काळात जे झालं ते आम्हाला खरंच कलाकार म्हणून माहीत नव्हतं. आम्ही चित्रपट बनवला होता, जे खरं आहे ते दाखवलं होतं.
दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघे यांच्यावरती dharmaveer नावाचा एक सिनेमा आणला आणि अर्थात तो अनेकांना आवडला सुद्धा होता. पण आवडला जरी असला तरी त्या सिनेमातल्या दोन सीन्समुळे अनेक वाद सुद्धा झाले. त्यातला पहिला सीन म्हणजे जेव्हा आनंद दिघे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतात तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे त्यांना भेटायला जातात आणि तिथून निघताना आनंद दिघे राज ठाकरेंकडे पाहून म्हणतात की हिंदुत्वाची धुरा तुमच्या हातावरती आहे, हिंदुत्वाची जबाबदारी आता तुमच्या हातावरती आहे. सिनेमा रिलीज झाल्यानंतर या सीनमध्ये काटछाट करण्यात आली आणि त्याच्यावरून खूप मोठा राडा सुद्धा झाला होता. दुसरा सीन म्हणजे अगदी शेवटचा सीन, जिथे पत्रकाराचं कॅरेक्टर प्ले करणाऱ्या मंगेश देसाईंनी दिघेंचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे तुम्हाला कळलंय का असा एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला. खरं सांगायचं तर गेली अनेक वर्ष या विषयावरती दबक्या आवाजात का होईना चर्चा होत होत्या, पण एकनाथ शिंदेंनी मात्र या फिल्म मार्फत हा डाऊट थेट पडद्यावरती आणला. त्यामुळे आता dharmaveer दोन मध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळतं का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. असो, आता आपण चर्चा करूया dharmaveer दोन संदर्भात. तर dharmaveer दोन चा ट्रेलर हा कालच लॉन्च झालेला आहे आणि अनेक बड्या नेत्यांपासून अनेक बड्या कलाकारांपर्यंत सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. पण खरं सांगायचं तर चित्रपट दूर राहिला या ट्रेलरमुळेच आता राजकीय वातावरण तापतंय का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचं कारण म्हणजे ट्रेलरमध्ये दाखवलेले तीन विषय काय आहेत पाहूया.
हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. पण हा अगदी आता आतापर्यंत आला असेल तर आमचाही रोल असायला पाहिजे त्याच्यामध्ये थोडासा.
त्या त्यावेळी एकदाही असं झालं नाही की शिंदे साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं नाही.
और मेरी प्रार्थना, मेरी दुआ है कि ये उससे भी बड़ी हिट हो जाए.
मला वाटतं हा सुद्धा पिक्चर हिट व्हायला काही हरकत नाही.
त्यावेळेस सांगितलं होतं, हा माझा एकनाथ एक दिवस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. आणि हे मला ताईंनी सांगितलं जेव्हा मी मुख्यमंत्री झालो आणि ती स्वागतासाठी आली तेव्हा.
ट्रेलरच्या सुरुवातीलाच शिवसेनेच्या भगव्या झेंड्याचा एक शॉट आहे आणि पुढे तीस सेकंद आनंद दिघे यांचा एक व्हॉइस ओव्हर आहे ज्यात ते म्हणतात की ती आघाडी करत तुम्ही भगवा रंग हा विकलात. आता हा डायलॉग उद्धव ठाकरेंवर हल्ला म्हणायचा का? कारण दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह जात महाविकास आघाडीची स्थापना केली आणि किती नाही म्हटलं तर आघाडीचे प्रमुख कोण तर उद्धव ठाकरेच. आता इथून दुसरा जो आपला विषय तिथे जाईपर्यंत ट्रेलरचा मधला जो पॅच आहे त्या पॅचमध्ये धर्मांतरावरती भाष्य केलेलं आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा जो एलिमेंट आहे तो ट्रेलरमध्ये कुठेही अजिबात कमी होत नाही. आता ट्रेलर सत्तर टक्के पूर्ण झाल्यानंतर एक सीन येतो जिथे कडक असा पोलीस बंदोबस्त दाखवलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांचा तिथे एक डायलॉग आहे जिथे एकनाथ शिंदे असं म्हणतात की एक दाढीवाला बेसावध होता पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. आता एक दाढीवाला कोण तर अर्थात आनंद दिघे आणि दुसरा दाढीवाला कोण तर अर्थात एकनाथ शिंदे. आता ते प्रश्न असा पडतो की आनंद दिघे बेसावध होते का? जर ते होते तर ते कुणापासून होते, ते कधी होते, त्यांच्या मृत्यूच्या वेळेला होते, त्यांच्या गाडीचा जेव्हा अपघात झाला त्यावेळेला ते बेसावध होते का?
आणि दुसरा प्रश्न इथे असा पडतो की आता एकनाथ शिंदे सावध झाले, पण ते कुणापासून सावध झाले, कशापासून सावध झाले, कशासाठी सावध झाले? अर्थात या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला फिल्ममधून मिळतील अशी अपेक्षा आहे. आता तिसरा जो आपला विषय तो ट्रेलरच्या अगदी एंडला येतो, अगदी शेवटी येतो, जेव्हा पत्रकाराचं कॅरेक्टर प्ले करणारे मंगेश देसाई हे एकनाथ शिंदेना म्हणतात की महाराष्ट्राला एक प्रश्न पडलाय, त्याचं उत्तर हवंय. एकनाथ शिंदे विचारतात कोणता? त्यावर मंगेश देसाई म्हणतात की आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दलचा. आता या प्रश्नामुळे एक प्रश्न असा नक्कीच निर्माण होतो की आनंद दिघे यांच्या मृत्यूमागे खरंच काही गूढ होतं का? आणि जर ते होतं तर dharmaveer 2 मधून ते समोर येणार आहे का? आत्ता तर माहित नाही, चित्रपट पाहिल्यावर नक्कीच कळेल. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.